सगळ्यांना बघा मी आता चालले बाजाराला अकलूजच्या. आज सोमवार आहे आणि सोमवारच्या बाजाराला चालले मी आज.
इधर चिट्टी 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 आई है चिट्टी.
आणि चिठ्ठी घेतली. आम्हाला काय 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 आणायचे सामान आणायचे, म्हणजे घरातलंच आणायचं मला सामान बरंच आहे माझं, तर ती संपलंय आणि ती पण आणायचंय. आणि ती आहे ना बाजारातच भेटते बरं का, असं दुकानात पण नाही भेटत. लय चौकशी केली का म्हणायचं अर्धा तास आधी. आणि ह्यांची बघा हो का अशी मिजाशी चालते.
किती पैसे घेतले तुझ्या?
काय नाही हो का माझ्यापाशी काय सुद्धा नाही. चिठ्ठी घेतली फक्त हो का.
किस्सा आहे त्याला किस्सा.
कुठं ह्याला नाही किसा, ह्या गावांना दुसऱ्या गावांना किसा आहे.
हे नाही
ए पैसे नाही तर एवढं तुला सामान घेणार जी पाहिजे तीच घेत असतो मी. हं. दोघं पैसे
किती वर्षातनं चालवलंय मला बाजारला,
बाजारासाठी चालवलं या मंडई.
किती वर्षातनं चालवलंय. आणि म्हणतात मी चिडत असतो या बाजारात गेल्यावर.
हं. मी जी वस्तू घेणार तेवढेच घ्यायच्या ना.
मला कपडे बदलायचा सुद्धा कंटाळा येतोय मला. उन्हाळ्याचं आहे ना असं, म्हणजे लय असं कपडे घालू वाटत नाही तर असं ढिली ढिली कपडे आवडतात उन्हाळ्यात. त्यामुळे चालतंय. आणि मला कुठे खाली उतरायचंय तेव्हा बाजारात फिरायला जायचंय. फ्रॉक घातल्यासारखं आपलं नो टेन्शन. आम्ही चाललो बाजारामध्ये. मोबाईल काय नीट राहत नाही पण सारखा डुक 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 हलणार. आता बघा इथून सगळा बाजारात अनुपम हॉस्पिटल बाजारात भरलेला असतोय. लडकी दिवानी
नाही इथलं बाजार
तुझ्या आईला विचार बाजार कुठं असतो.
हे कोण इकडं भरलाय बाजार, अकलूजचा बाजार हो का.
माहित आहे, आजीला घेऊन गेलो होतो ह्या बाजारात बघितलं होतं.
खुरपी कोयती आल्यात विकायला सगळं. बघा बाजार कसला भारी भरलाय आज.
मम्मी महिना काळी महिना
थांब जरा.
त्या बाजारात नेलं होतं. ह्या
बाजार आता बाजार लागला बघा बाजार.
तिकडं मम्मी तिकडं तिथं
आम्ही इथं घेतोय बघा कडधान्य घेतोय आता इथं. त्यांनी घेतात कडधान्य इथं. आलं की
पिशवी आणली का?
हम्म
पिशवी
इथं कांदा घ्यायला गेलं बघा माहीचा पप्पा.
म्हणजे अननस घे.
वास येतोय जरा
पण घेतलाय मग खुश होईल.
मला भांड्याला घ्यायचा आहे काळा साबण. चालता येत असतं तर मी बाजारात उतरून कना कना बाजार घेत.
ए ए सर ती पिशवी ठेवायला जा. आम्ही वडापाव घेतला.
बघा काळी मैना घेतली बाईला इथं, काळी मैना,
आणि महिना
डोंगरची काळी मैना. आणि सामान आणि बाजार एवढा झालाय की पिशवी गच भरली बाजाराने आज. लय म्हणजे लय.
काळी महिना
बघा काळी मैना.
काय
तर आता आम्ही
पावसाळ्यात आहे काय मम्मी?
वडापावसाठी तर तिकडून तिकडून फिरवून वडा आणला.
मम्मी,
सामान चाललोय बघा आता घरी.
अरे मम्मी, पावसाळ्यात का?
नाकवय जा इथून ये पळ
हा
जा. काय काय म्हणली तू आता?
धर की.
म्हणली तशी म्हणून दाखव
धर ना.
मला. म्हणजे सुकाट घ्यायला कशी हात पुढं पुढं करत होते, आता घे की. ए हातात मला बसा याय नाही इथं तर. तर नमस्कार सगळ्यांना. आणि आम्ही आलो बघा आता बाजारावरून. आता संध्याकाळच्या वाजल्यात साडेसहा आणि साडेसहा वाजल्यात. तर मी बाजारातून काय काय खरेदी केले ती मला दाखवायचं आहे आज, कारण की मी तेवढ्यासाठीच बाजारात गेले होते आज स्पेशली एक दिवस काढून, कारण प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. तर मी तुम्हाला दाखवते आज मी काय काय घेतलं. ते आण गं माहितीतलं सगळंच, नाही तर साडी घातल्यावर करायला लागली ती ती आण.
ड्रेस आहे
तर
ती माहिती आहे की डाळ ती असं
माझी पहिली खरेदी भांड्याचा काप्या, मला लागणारच थांब.
मी देते तुला ही असली तीन डब्बे
माझ्यासाठी तीन टिकल्याच्या डब्या, एक नंबरचे डब्बे आहे, ही तीन आणले एकदम.
डार्क चॉकलेट आहे त्याचं ते.
आता जास्त दिवस बघायलाच नको. आणि एकच कलर लावते मी, चॉकलेटी डार्क असं चॉकलेटी असते ती लावते, म्हणजे त्याला म्हणतात राणी कलर. आणि ही आणली, ही मी खास ह्याच्यासाठी आणली, ती खरकटं पाणी असतं ना, ती पाणी पाईपातून म्हणजे जाते म्हणून ही आणली बारीक चाळण. ह्याच्यात वतायचं, पातेल्यात ठेवायची, ह्याच्यात वतायचं, ह्याच्यात बरोबर खरकटंच असतंय सगळं, आणि कॅरी बॅगेत वतायचं. त्यासाठी ही स्पेशल चाळण आणली मी, कारण की ती खरकटं टाकायचं म्हणलं की थोडं थोडं का होईना पाईपातून जातच ती. आणि गेल्या वेळेस पाईप चॉकअप झाला आणि त्यामुळं ती वॉशिंग मशीनचा पण पाईप त्याच पाईपात ठेवा टाकलाय, आणि ती पाईपाला तिथं अडकल्यामुळे तिथं पाईप चॉकअप झाला, सगळं पाणी इकडं साचलं होतं बाथरूममध्ये. मग त्यासाठी मी ही खास चाळण आणली. ही पाण्यासाठी वापरतात चाळण, पाणी म्हणजे पाणी शोधायसाठी नळाचं, पण मी ही वापरणार आहे खरकटं पाणी काढायला.
आता दाखवते तुम्हाला. आणि ही आणलंय मी शॅम्पूच्या पुड्या, डाय कराय केसांना, सगळी पांढरी शिपट केस झाल्यात म्हाताऱ्या माणसावानी.
आणि ही लास्ट
अजून आणलंय की काय तर. आणि हा तवा आणलाय बघा मी, कसा आहे तवा बघा, जडच्या जड आहे.
खूप सुंदर आहे.
आणि माझा दुसरा तवा कुठे आहे अंग
दुसरं तर काळा भंगार. आता ही बी होत असतो.
होऊ दे मरू दे, माणसं होत्यात काळी भंगार, तव्याचं काय घेऊन बसली. ही तवा आणलाय मी आज. मला चपात्याला भाकरीला तवाच नव्हता, माझ्या चपात्या अशा करपून करपून धुरळा होत होत्या. आणि अजून काय काय आणलं तुम्हाला दाखवते बघा बाजारात. माहीचं पप्पा कधीच ही बाजार आणत नाहीत, मी आज ती बाजार घेतला. अगं बाई हो, तर मी आज आणलेत हरभरं, कडधान्य आणले मी आज सगळं.
अजून लय आणलं होतं असं सामान.
मूग आणल्यात सगळं शेतकऱ्यापासून आणलंय बरं का. आणि खडंग वाळ्याला आहे, त्याला एक पण भुंगा नाही.
काळी मैना आणली, शेव आणली.
मूग आणल्यात. परत तुम्हाला सांगते वाटाणा आणला. आणि माहीला मसूरची डाळ आवडती, मसूरची डाळ आणली. आणि मटकी काय ती म्हणलं नको मटकी, आपण दर बाजारात आणतो. आणि माहीनं मॅगी बिगी काय तिला घेतली, तिच्या पप्पांनी तिला नको म्हणलं होतं मॅगी, तर तिने मॅगी घेतली. आणि अजून आणले मी कम्फर्ट आणले.
पप्पा म्हण हे असलं नाही,
हम्म कम्फर्ट.
मी ही दाखवणार मम्मी.
आणि ही कम्फर्ट एक आणले बघा कपड्याला. माही एक दाखवते, वास भारी येतोय ह्याचा पण.
हे असलं शॅम्पू, ही शॅम्पू आहे.
हे कपड्यासाठी आणले वॉशिंग मशीनच्या, वॉशिंग मशीनच्या पण. आणि रोजची पण कपडे म्हणजे हाताने जरी धुतली ना तरी पण त्या घामाने कपड्याची एवढी घाण वास येते, बाय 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 बाय, ते कपडेच धुवू वाटत नाही, नागपुड्या चॉकअपच होत्या ते.
पण ह्याची वास
त्यामुळे मग मी ही आणलंय कम्फर्ट. म्हणलं आपलं पाण्यात टाकायचं, निरम्यात टाकताना थोडं टाकणार मी, कारण म्हणजे वास यायचा नाही.
जाके
नाहीतर निरम्यात कपडे घातले का त्याचा मरणाचा वास येतोय, असं वाटतं ही कपडे घ्यावं आणि कुठल्या तरी गटारात फेकून द्यावं.
मम्मी
<laughs> आज मी हाताने कपडे धुतले होते. आणि ही हेड अँड शोल्डरची शॅम्पू आणली मी.
शॅम्पू वेगळे शॅम्पू आहे पण हे.
हम्म, धरा ठेवा आता. एवढं मी खरेदी केली आज बाजारातनं. आणि माळवा आणलं, भेंडी आणली त्यांनी, मिरच्या आणल्या, परत हिरव्या मिरच्या, भेंडी, कांदा आणलं पाच किलो, बटाटे आणली एक किलो, परत अजून वांगे आणली, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, सगळा बाजार त्यांनी केला आज.
ही दोन आणले
आणि हे पण आम्हाला सगळं घेऊन दिलं. आणि फक्त एक राहिलं बघा, माझा भांड्याचा साबण राहिला घ्यायचा, म्हणजे काळा साबण घ्यायचा होता मला भांड्याचा, ती साबणच भेटला नाही अख्ख्या बाजारात, नाही अख्ख्या अकलूजमध्ये साबण भेटला नाही.
पण चेन चैन
होय अगं अजून मी एक आणलंय बघा,
तसं ठेवलं बाई.
अयो ह्याच्यात नाही.
तो तिथं आहे
अजून एक खरेदी राहिली.
पडलं.
पडलं पडलं पडलं.
अजून एक खरेदी राहिलीच.
थांब, नीट करू दे. असं थांब की, थांब की.
दे की माझ्याकडे नीट करायला काय त्याला काय बघितलं नाही.
असं सरळ करू दे की त्याला. का तसं दाब.
माही दहा तास लावीन आता.
नाही.
चैन आणली बघा, दाखवतच नाही, सरळ करू दे म्हणते. ही चैन आणली तिच्या, ही ड्रेसच्या कलरला लावायला आणली.
पाच चेन आणले, पाच.
पाच आणल्या चैन. ही ड्रेसला लावायची तिच्या, ते एका ड्रेसची चैनच तुटली, ती लावायची. आणि या बाकीच्या सगळ्या काळ्या आणल्यात, कारण की तिचंच फ्रॉकीला शाळेच्या ह्याच्या तुटलं की मग लावावं लागतं ही दुसरी चैन, म्हणून हे एक्स्ट्रा. महत्त्वाचा एक राहिलं बघा, सगळ्यात महत्त्वाची माझी खरेदी, तेलाचं सांडल. झाडू आणलं बघा दोन मी, किरचुन्याचं झाडू आणलं, झाडू दोन दोन झाडू आणलं.
किरसुन्या. आणि ती काठी आहे तसली.
आणि वीस रुपयाची काठी आणली ती. झाडू आणलं दोन शंभर रुपयाचं. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मैना आणली.
तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला मोटिवेट मिळेल आणखीन व्हिडिओ टाकायला, नाहीतर सगळंच गेलं. तर चला, बाय सगळ्यांना.